बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत मॅथ विषयातील म्हणजे गणितातील शॉर्टकट पद्धत. तुम्हाला कुठलेही चार अंक दिले वेगवेगळे आणि त्या चार अंकांची जर तुम्हाला बेरीज विचारली तर त्या चार अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज विचारली तर ती बेरीज कशी काढायची, म्हणजे चार वेगवेगळ्या अंकांपासून एकूण 24 संख्या तयार होत असतात, तर त्या 24 संख्यांची बेरीज एका सेकंदात कशी काढायची ही ट्रिक आज आपण बघणार आहोत. उदाहरण आहे तुमच्यासमोर, 9 8 6 7 या अंकांचा प्रत्येकी एकदाच वापर करून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज करा, किंवा इंग्लिशमध्ये what is the sum of all the numbers using 9867 only once. So काय करणार, यांची बेरीज करा, यांची बेरीज किती येते, 30 येते. बघा ट्रिक काय आहे, जो ही ऍडिशन 30 आलेली आहे या ऍडिशनला 6666 ने मल्टिप्लाय करा, म्हणजे 6666 ने गुणाकार करा. हा जर गुणाकार केला तर तुमचं उत्तर बघा हा 0 3 6 18, 3 6 18 plus 1 19, 3 6 18 plus 1 19, 3 6 18 plus 1 19.
अंक नाही शून्य.
तुमचं उत्तर असणार आहे 1,99,000.
अंक.